नमस्कार, K,B news मराठीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. बातमी आहे वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द ग्रामपंचायत सरपंच साहेब यांनी विनंती करून सुद्धा टँकरचे पाणी आम्हाला मिळत नाही मळ्यामध्ये, म्हणून आम्ही बैल ग्रामपंचायत समोर बांधले आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. K,B मराठी न्यूज मुख्य संपादक संदीप गायके, वैजापूर. नमस्कार, K,B news मराठीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. बातमी आहे वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द ग्रामपंचायत सरपंच साहेब यांनी विनंती करून सुद्धा टँकरचे पाणी आम्हाला मिळत नाही मळ्यामध्ये, म्हणून आम्ही बैल ग्रामपंचायत समोर बांधले आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. K,B मराठी न्यूज मुख्य संपादक संदीप गायके, वैजापूर.
घेऊ. आपल्यासोबत आहे सोपान पवार.
नमस्कार, मी सोपान पवार बोलतोय. दत्त मंदिर इथे आम्ही राहतो. आम्हाला झालं जवळपास 20/3/2024 तेव्हापासून आम्हाला पाणी नाही. आम्ही इकडून इकडून हे लोक एरियून इकडून पाणी आणतोय आणि त्यांना मी आता जवळपास महिन्यापासून फोन करतोय सरपंच साहेबाला. ते फोन उचला त्या कधी ते इकडे राहते का तिकडे राहते, उडाउडीचे प्रयत्न ते उत्तर देऊ राहिले.
सरपंचच नाव.
आणि आज बी आम्हाला टँकर आणलं त्यानं तर जवळपास किती 4-5 टाके पाणी आणलं फक्त. टँकर आणलं त्यानं तर जवळपास किती 4-5 टाके पाणी आणलं फक्त टँकरमध्ये. त्यामुळे मी भरलं पाणी जाणार, मला पाणीच नाही म्हणून मी डायरेक्ट ग्रामपंचायत समोर आणून बांधले. मला जोपर्यंत पाणी भेटत नाही, मला न्याय भेटत नाही, तोपर्यंत मी जनावर हलवणार नाही आणि ग्रामपंचायत समोर कोण ते बी मी बघणार आहे. मी कुटुंबासह ग्रामपंचायत समोर येऊन आंदोलन करणार.
पाणी नाही आलं तर?
हा, पाणी आलं तर.
धन्यवाद. आपल्यासोबत हे होते सोपान पवार.